खंडणीसाठी बनावट नावानं फोन करणाऱ्या इसमास पोलिसांनी सापळा रचून अटक केली. डॉक्टरास तुझ्या केसचे पुरावे माझ्याकडे आहेत, मी तुला आयुष्यातून उठवेन, मला दहा लाख रुपये दे अशी खंडणी मागणाऱ्या पुत्रप्पा वाघमारे यास फौजदार चावडी पोलिसांनी पकडून गजाआड केलं. डॉक्टर इंगळे हे वसंत विहार इथं राहतात. त्यांना नारायण पाटील या नावानं फोन करून दहा लाख रुपये दे अशी मागणी इंगळे यांना होत होती. त्यांनी फौजदार चावडी पोलिसात तक्रार दाखल करून सर्व हकीकत सांगितली.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील डॉक्टर प्रशांत पांडुरंग इंगळे, राहणार वसंत विहार नगर सोलापूर, यांना गेले दोन महिन्यापासून नारायण पाटील या नावाने फोन करून एक व्यक्ती त्यांच्याविरुद्ध दाखल असलेल्या केसेसमध्ये पुरावा माझ्याकडे आहे आणि तो पुरावा मी कोर्टामध्ये सादर करीन अशा प्रकारची सातत्यानं धमकी देऊन दहा लाख रुपये खंडणी मागत होता. सदरच्या डॉक्टरांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये संपर्क साधल्यानंतर तातडीनं त्याच्यामध्ये कारवाई करीन वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आणि सूचनाप्रमाणे तातडीने कारवाई करण्यात आली. जो व्यक्ती नारायण पाटील या नावानं स्वतःचं नाव सांगणारा व्यक्ती आपण पोलीस इन्स्पेक्टर असल्याचे आणि त्याच्यासोबत असलेले लोक पोलीस कर्मचारी असल्याचे सांगून दहा लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या इसमास जुना पुणा नाका या ठिकाणी पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बाकी आरोपींचा शोध सुरू आहे. एक आरोपी अटक, मुख्य आरोपी अटक केलेला आहे. मुख्य आरोपी मूळचा नांदणी तालुका दक्षिण सोलापूर इथला राहणार असून तो सध्या मुंबई येथे राहत आहे. त्याच्याविरुद्ध ठोस कारवाई करण्यात आलेली आहे. तपास सुरू आहे. नारायण पाटील हे त्याचं डमी नाव आहे. मूळ नाव त्याचं आहे पुत्राप्पा उर्फ शिवाजी अंबादास वाघमारे.
पोलिसांनी सापळा रचून पुत्रप्पा वाघमारे यास पकडलं असून त्याचे दोन साथीदार फरार झाले आहेत. फौजदार चावडीच्या पोलिसांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.